नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्रातील आजचे मोसंबी बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आता आंब्या बहाराचा माल संपत आला असून मृग महत नक्षत्रातील येणाऱ्या मोसंबीचा मिरग्या माल सध्या बाजारामध्ये येत असून सध्या मिरग्या मालाला पाचोड मोसंबी मार्केट या ठिकाणी सध्या मिळत असणारा बाजारभाव आहे दहा हजार रुपये ते सोळा हजार रुपये प्रति टन. याप्रमाणे पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मिरग्या मालाला बाजारभाव मिळत आहे. तसेच आंब्या बहर मध्ये येणाऱ्या मालाला आंब्या मालाला सध्या पाचोड मोसंबी मार्केटमध्ये पंचवीस हजार ते पस्तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केट या ठिकाणी सध्या मोसंबीमध्ये जालना मार्केटला मिरग्या मालाला सध्या त्या ठिकाणी बारा हजार रुपये ते स सोळा हजार रुपये प्रति टन या दरम्यान मिरग्या मालातील मोसंबीला बाजारभाव मिळत आहे. तसेच आंब्या मालाला त्या ठिकाणी पंचवीस हजार ते पस्तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव. धन्यवाद. जय जवान.